नमस्कार आदित्य, काय चालू आहे? अनुताई कुठे गेलेत की आदित्य? काय चालू आहे तुझं? हा हा, मग जेवायला गेले असतील है की नाही? तू नाही का गेलास? तू शेताकडे गेलास का काय मग? बर बर बर. <laughs> म्हणलंच तरी अनुताई तिकडेच गेले असतील. तुझं झालं का जेवण? काय चाललेत काम? का शेताकडे आहेस? कमेंट करा सगळ्यांनी.
ऋषी दादा नमस्कार. लक्ष्मीताई नमस्कार, स्वागत आहे. आताच घरी आलास का? बर बर. मग लक्ष्मीताई तब्येत बरी आहे का? कशा आहात तुम्ही? काय चालेत काम? जेवण ते करून आलास का? ऋषिकेश दादा अंबाजोगाईहून आहे, तुम्ही कुठून आहात? अंबाजोगाईहून आहे ऋषिकेश दादा. कमेंट चांगली करा, शेतकरी आहोत आपण. जर करायची नसेल चांगली तर डायरेक्ट काढून टाकण्यात येईल, त्याच्यामुळे कमेंट चांगली करा. शेतकरी आहोत एवढं लक्षात राहू द्या. तुम्ही या शक्तीच्या कार्यक्रमाला संध्याकाळी कीर्तन आहे. बर बर. आदित्य दादा आता झाली ना मग संध्याकाळी कीर्तन का? शक्तीचा कार्यक्रम झाला ना आता? गेमेश दादा ना? अंबाजोगाईहून आहे दादा मी, तुम्ही कुठून आहात? अंबाजोगाईकर, जिल्हा बीड येते आमचा आणि शेतीविषयक चॅनल आहे. तुम्ही कुठून आहात? लाईक करा सगळ्यांनी. लक्ष्मीताई प्रवास खूप झालाय, आराम करा तुम्ही.
हो का? परभणी, ममदापूर, तालुका पूर्णा. हो का दादा? दादा माझं माहेर परभणीतच, परभणी जिल्हाच आहे माझा पण माहेरचा, गंगाखेड आहे माहेर माझं. शेतकरीच आहात का दादा तुम्ही? गंगाखेड. डी जे शिवदादा, शिवदादा नमस्कार, स्वागत आहे, स्वागत आहे शिवदादा. शेतीच करतात का दादा तुम्ही पण? करीम खान दादा नमस्कार दादा, चांगली आहे मी. स्वागत आहे दादा तुमचं लाईव्ह वरती. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हो का, शेतकरीच आहेत का? मग आता काय काय पेरलेलं आहे शेतात दादा? अनिल कुमार दादा, मराठी भाषा समज नाही का तुम्हाला? तुम्ही कुठून आहात अनिल कुमार दादा? आपली मराठी भाषा एक जरी असली ना दादा, तर शब्द खूप वेगवेगळे वापरतात. मराठवाड्यातून आहे, बीड जिल्हा माहिती असेल ना? बीड जिल्हा अंबाजोगाई, तिथून आहे. गहू, हरभरा, ज्वारी. तुमच्या इकडे जास्त ऊस आणि कापूस असते ना? पूर्णा, पूर्ण म्हणल्या तिकडे पूर्णाला जास्त कापूस पण असते ना, ऊस पण असते. आमच्या इकडं परभणी भागात जास्त कापूस असते बघा. आणि इकडं म्हणाल तर मग तुमच्यासारखे ज्वारी, गहू, म्हणजे भिजवणीच आहे आमचं पण असं. पण ऊस नाही आमच्या इकडे सध्या तर. ऊस पण नाही, कापूस पण जास्त घेत नाहीत आमच्या इकडं. भुईमुग पण असते का आमच्या इकडं? पेरायला काही नाही, पण भुईमुगासाठी खूप जपावं लागते रानाला.
चेतन दादा नमस्कार. चेतन दादा कुठून आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती. ऊस पण असते हो ना, आमच्या इकडे जास्त नाही ऊस दादा. आमच्या इकडे वाटा आहे ते नसतात ना, त्याच्यामुळे जास्त ऊस नाही. आणि कापूस पण जास्त फवारण्या ते असतात ना, त्याच्यामुळे जास्त कापूस पण कोणी नाही घेत बरं का इकडं. जास्त हरभरा असतात सध्या आमच्या इकडं. अं, मनीषा ताई ना भोसले, मनीषा भोसले नमस्कार ग ताई, कशी आहेस? मी मस्त आहे बघ, तू कशी आहेस? चेतन दादा नमस्कार. हो का मनीषा ताई? आम्ही फार्मर आहोत बघ मनीषा ताई. भाऊसाहेब दादा आम्ही शेतकरी आहोत, शेतातलेच व्हिडिओ असतात माझे. तर आज घरी आहोत आता सध्या म्हणाल तर सध्या मी वाती वाती करायला, पिळ्याच्या वाती म्हणतात आमच्या इकडे. विनीने दादा पिळ्याच्या वाती करायले देवाला लावायला लागतात ना. यशोदाताई तुम्ही नक्की खंडोबाच्या मंदिरात सप्त्यानिमित्त या. बर बर आदित्य दादा, मी बघितलं नाही खंडोबाचं मंदिर तुमच्या इथं झालेलं नवीन, नक्की येईल बघा. अरे बापरे विजय दादा इथंच आहे मी. विजय दादा नमस्कार. विजय दादा स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती. आणखीन आपले दररोजचे मेंबर कोणीच आले नाहीत विजय दादा, कारण मी ह्या टाइमला कधी लाईव्हच घेत नाही. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. आशिषीवर बरेच बरेच दादा ताई आहेत, सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. लागा झाला कोण आले ते?
आलेत माणसं. माणसं आले का?
नमस्कार अनिता, अनिता भोसले नमस्कार ग.
ती विकली.
नीलम ताई नमस्कार.
बाकी का? हो.
वाटी किती होतात एका दिवसात?
तिथं ते संपलं.
करण्यावर आहे दादा.
पुण्याहूनच आणली.
अनिता असेल तर मेसेज करा. अनिता, नीलताई मेसेज करा जे कोणी शिशीवर आहेत त्यांनी. आणि सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. स्क्रीनला मध्यभागी दोनदा टच करून लाईव्हला लाईक होते.
हरभर हाय, करड हाय, गहू हाय. नाही, आता हेच पाहिजे की.
नमस्कार दादा.
बहीण
हा बोल अनिता, कशी आहेस?
मावस बहीण मला बी सुधरत नाही.
लाईव्हच घेतली नाही तुला, येळा आमोशाला बोलवणार होते आणि येळा आमोशाचे व्हिडिओ टाकलेत बघा आमच्या इकडे कशी असते ते.
काय होते ते मी दोन लेकरं
तुम्हाला शेती ती आहे ना अनिता?
काय खूप सगळं फुकून बसते.
कशी आहेस, काय म्हणतेस आता, कसा अभ्यास चालू आहे तुझा?
आता ती नशिबात काय.
नमस्कार गेमर दादा ना.
हा. आता झोप त्यांनी कमी
दादा मी अंबाजोगाईहून आहे, अंबाजोगाई जिल्हा बीड येते माझा.
बारक्या
तुम्ही कुठून आहात?
बहिणाने घेतली का? काय बापा होतं लेकरं बारीक होते.
चहा झाला का अनिता तुझा?
दोन घेतलं.
नाही हो मामी तुम्ही <laughs> हो ना अनिता, मी लाईव्हच घेतली नाही बरं का, बोलवणार होते.
हो, पाच जण येत होते मला ओळखाय. ते लेकी कोणी पैसे आणले.
मी पण इथूनच आहे. हो का दादा?
राखलं
बाबांनी
हो, मी होतो चांगला मोठा.
बसत होती त्या पोरीला घरी द्यायची.
धमकी दिली काय म्हणते अनिता, मला नाही समजली तुझी कमेंट बघ.
पुन्हा पोरी बहिणा पुन्हा पोरी चलायची तिला घ्यायची
शिवा दादा नमस्कार. शिवा दादा.
राहणार नाही. मग हाय की ना, आता सासरा मिळाला तिला मेहंदी फार नव्हतं.
हो का मच्छिंद्रनाथ दादा, धन्यवाद मच्छिंद्रनाथ दादा.
ते पैसे घेतले.
सबस्क्राईब आणि पंधरा नंबरला लाईक, धन्यवाद धन्यवाद. काय करतात दादा तुम्ही? आम्ही शेतकरी आहोत, तुम्ही काय करतात?
नाही धाकली.
अनिता गेलीस का?
मधली आणि त्याच्यावर पाटणी दोन जण तिथं येतात चनई आणि एक पिपळ्यात आहे.
तुम्ही बोलवलं पण नाही, असं का केलं? <laughs> बर काय कर अनिता, आशा ती आहे तुला बोलवता, मी तुझ्या मैत्रिणीकडून नंबर हे घेते, ये.
नाही बहिणीच्या इकडे आता सऱ्यात लागली. बहिणीच्या घरी दिलं.
काही नाही, कधी पण आलीस ना त्या दिवशी आपण सगळे पदार्थ करू बघ आमोशाचे.
हा ना आम्हाला नको.
शेती करतात का? आम्ही पण शेतकरीच आहोत दादा.
कुठं
मच्छिंद्रनाथ दादा, आम्ही पण शेतकरीच आहोत. शेती करीत करीत मला व्हिडिओ बनवण्याची आवड आहे म्हणून व्हिडिओ बनवते आणि सगळे शेतीतलेच व्हिडिओ आहेत बघा.
ते काही मुली.
अक्का गंगाखेड, गंगाखेडच आहे दादा, माहेर माझं गंगाखेडच आहे.